जैशचा संस्थापक मसूद अझहरचा भाऊ अम्मार अल्विस दिल्ली स्फोटाचा मास्टरमाइंड असल्याची शक्यता. अल्विसच्या भारतातल्या हँडलर्सचा कसून शोध. दिल्लीतील स्फोटाच्या तपासासाठी एनआयए अतिरिक्त महासंचालक विजय साखरेंच्या नेतृत्वात पथक तैनात. स्पेशल दहा अधिकाऱ्यांची टीम तपास करणार. दिल्ली स्फोटाप्रकरणी कुलगाममधील डॉक्टर ताजमुल्ला पोलिसांनी ताब्यात घेतला. आतापर्यंत सहा डॉक्टर्सची चौकशी. मुंढवा जमीन घोटाळ्याच्या निष्पक्ष चौकशीसाठी अजित पवारांचा राजीनामा घ्या, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची मागणी. पार्थ पवारांना व्यवहार माहीत असल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा पुनरुच्चार. कणकवली नगरपंचायतीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेसोबत जाण्यास उद्धव ठाकरेंचा नकार. पक्ष पदाधिकाऱ्यांनी आणलेल्या प्रस्तावावर तीव्र नाराजी व्यक्त केली. शिवसेना पक्ष आणि चिन्हाची आजपासून अंतिम सुनावणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाला ठाकरेंचं आव्हान. पक्ष आणि धनुष्यबाण कुणाचा? निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष.